सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की कसं सुट्टीचा दिवस. सुट्टी कुणाला असते? जे नोकरी करतात त्यांना सुट्टी असते, शाळेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी असते, शिक्षकांना सुट्टी असते, पण आपल्या शेतकऱ्यांना कधीच सुट्टी नसते. वर्षाचे तीनशे पासष्टही दिवस आपल्या मागं कामं असतात. त्याच्यामुळं रविवारचं एवढं काय आपल्याला विशेष वाटत नाही. फक्त एवढंच आहे की रविवारी सुट्टी असल्यानंतर मुलांना शाळेला सुट्टी असती, तर आवरणं जे आहे काम वगैरे तर ते थोडंसं रोजच्यापेक्षा निवांत असतं. तर माझं पण आज तसंच चाललं होतं निवांत. पण आम्हाला आज सुपर नेपियरची एक ऑर्डर होती, तर त्याचे डोळे जे आहेत ते आम्हाला कट करायचे होते. तर त्यामुळे मी घरातलं काम जे आहे ते पटपट आवरलं. दादूला सकाळी लवकर आंघोळ घालून झोपी लावलं होतं, पण माझं आवरेपर्यंत तो उठला. तर तृप्ती आता आज रविवार असल्यामुळे मी त्याला तृप्तीजवळ ठेवलं आहे आणि मी चालले आहे तृप्तीच्या पप्पांकडे शेतामध्ये. तृप्तीचे पप्पा सकाळी जवळजवळ साडेआठ साडेआठलाच शेतात गेलेले आहेत, कारण सुपर नेपियरचे डोळे जे आहेत ते आम्हाला तीन हजार डोळे कट करायचे होते. तर आता बघू, आता साडेनऊ वाजलेले आहेत, बराच वेळ झाला त्यांना जाऊन. त्यांचे बरेचसे डोळे जे आहेत ते तोडून होत आलेले असतील. तर चला बघूया आता त्यांचं किती झालं, किती आवरले. माझा स्वयंपाक वगैरे झालाय, म्हटलं स्वयंपाक वगैरे करून जावा, कारण आल्यानंतर परत भूक लागन, मग आल्यावर करून खायचं जीवारी. तर म्हटलं चला, तृप्तीला दादू उठला होता तर तृप्ती त्याला नादी लावते. तिला सांगितलंय की तो जर उठला तर मला कॉल कर म्हणून, मी लगेच येते. तर मी चालले आहे आता शेतात. सुपर नेपियरचं बेणं तिथं कटिंग करायचं काम चालू आहे. बघू आता त्यांचे किती डोळे तोडून झालेत. मी मोजायला त्यांना म्हटलं तुम्ही तोडून ठेवा फक्त, मी मोजायला येते. पण माझ्या अंदाजे त्यांनी निम्मे शिम्मे डोळे मोजले असतील, कारण जास्त वेळ डोळे जे आहेत ते बाहेर ठेवता येत नाही. चला बघू आता किती डोळे तोडलेत. आले मी शेतामध्ये जवळपास. काय म्हणलं, तोडून मोजून भरून ठेवली आहेत गोणीमध्ये. किती झाले हो? अयो, दीड हजार डोळे तोडून झालेले, गोणी बिनीत भरून बिरून ठेवलेले. नेमकं दादू उठला होता, स्वयंपाक बिपाक आवरला, म्हणलं निघायचं होतं, पण मग दादू उठला, त्याचं थोडं आवरून दिलं. दिदा म्हणली मी थांबत त्याच्यापाशी.
हा ना.
ती येऊन गेली ना मागाशी.
हो, पाणी आणून दिलं तिनं. तिला म्हणत थांब.
ती म्हण ती म्हणत होती थांबते, पण मी तिला म्हणलं पप्पांना पाणी देऊन रिटर्न ये, कारण मग दादूपाशी कोण नव्हतं ना थांबायला, नाना नव्हते घरी, नाना चारा काढायला गेलेले वाटतं. मग तिला म्हणलं तू थांब मी येते परत. पप्पांना डोळे मोजू लागून थोडेच राहिलेले. दीड हजार झाले आता, काय दीडच हजार राहिले. तुम्ही तोडा आता पटपट, मी मोजूते. अजून एक कोयता आहे का? मी पण तोडले असते.
नको नको, मी थोडी तू मोज फक्त पाच दहा मिनिटं.
चालेल, अजून एक ठोकळा कोयता असतं तर मी तोडू लागले असते.
जाऊ दे, किती तोडायची आहे.
हे ड्रिपच्या नळ्यामुळे भारी आलं बरं का प्लॉट यांचा. आपण असं थोडं पाणी जास्त कमी असतं ड्रिपवरती काय ना जगलं असतं, पण काय आता आपलं चाऱ्याचंच भागलं नाही ड्रिपवर.
मंडळी, आपलं super Napier, Australian red Napier, Indonesia smart Napier ह्या सगळ्या ज्या नेपियरच्या विदेशातल्या व्हरायटी आहेत तर त्याची आपल्याकडं बेणे विक्री चालते. तर या संपूर्ण बेण्याविषयी जी माहिती आहे, आपला अजून एक चॅनल आहे Trupti dairy farm, Trupti farmer म्हणून, तृप्ती फार्मर ते पहिलं <laughs> डेअरी फार्म म्हणून चॅनल चालू केलेला होता, पण आम्ही नंतर त्याचं नाव चेंज करून तृप्ती फार्मर केलेलं आहे.
तृप्ती फार्मर ग.
तर त्या चॅनलवरती तुम्हाला नेपियर संबंधित सगळी माहिती जी आहे ती एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी मिळून जाईल. जर तुम्हाला नेपियर बेण्याविषयी अजून काही जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही एकदा तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि त्या संबंधित अधिक माहिती जी आहे ती जाणून घ्या. तर मी त्या यूट्यूब चॅनलची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर नक्की एकदा तुम्ही चॅनलला भेट द्या आणि तुम्हाला कसं वाटलं नेपियर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता बेणं कटिंग तर झालंय चालू, मी पण आता थोडं त्यांना मदत करते. दादू खेळतोय तर दादा तुला सांगून आले मी,
दादू खेळतो ते पण मदत कर. आणि आपल्याला बियाण्याचा एक व्हिडिओ ना तृप्ती फार्मरला पण टाकायचा आहे.
काढून घेऊन मग लगेच थोड्या वेळाने.
हा तो पण व्हिडिओ काढून घेऊ.
हम्म
बियाणं कटिंगचा पण घेऊ थोडासा, बियाण्याच्या डोळ्यांचा पण घेऊ.
हा चालेल.
हा तिथं बरे दिवस झाले व्हिडिओ नाही ना ग.
आता काय सगळीकडे सगळं चालत नाही, बेणं नव्हतं एक तर, बघू आता घेऊ काढून.
बियाणं नाहीच आहे तसं, हे आपण विकत घेतलेलं आहे, विकत घेऊन विकायचं काम चालू आहे.
<laughs> मग आता पोट पाण्यासाठी काहीतरी करावंच लागत. इथं पाऊस पडाना दोन दिवस आला म्हणलं लय भारी पाऊस झाला, आषाढी एकादशीच्या दोन दिवस आधी पाऊस आला होता, तर अजून पाऊस गायब आहे, <laughs> डायरेक्ट सुट्टीवर गेलेला आहे तो पावसाळ्याच्या. जिथे नको तिथं कितका पाऊस होतो बाई. विहिरीला पाणी उतरायचा पाऊस जर नाही झाला तर अवघड आहे आपला.
पण काय करते आता तिकडचं लावून झालेलं बघितलं का तिकडं सुपर.
कुणाला? हा काल तुरू लावू लागली ना तुम्हाला?
हा तुरुला
तुराबाईला सुट्टी असल्यावर तिला लय शेतात काम करायला आवडत. तिला आज पण यायचं होतं शेतात काम करू लागायला, पण तिला म्हणलं आज नको येऊ, आता दादूपाशी थांब, दुपारून जाई म्हणलं. मला म्हणते तू दादूपाशी घरी थांब, मी जाते पप्पाला मदत करायला. मला अगं तुला मोजता नाही येणार एवढ्या कांड्या, तू शंभर शंभर दी एक एक वन टू मोजशील, त्याला किती टाइम जाईल, मी पटापटा मोजून येते. मला म्हणे लवकर ये. <laughs> तिला जर कंटाळा आला ना, दादू रडला नाही तर ती फोन करीन, मम्मी लवकर ये का दादू रडतोय, मी जाते पप्पाकडं.
व्हिडिओचा विषय असा आहे, आता बहुतेक जणांकडे बियाणं नाही, म्हणजे ज्याचं त्याचं घरचं, पण त्यांना माहीत नाही कटिंग कसं करायचं आणि प्रोसेस कशी करायची काय, त्याच्या त्याच्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ बनवून टाकायचा आहे.
हा आणि लागवड कशी करायची.
आता बियाणं विकायला तर आपल्याकडे नाहीच आहे सध्या.
हा ज्यांनी मागच्या वर्षी बेणं घेतलं होतं त्यांचं आता कालच दोन तीन जणांचे फोन आले होते, ताई आमचं घरचं बेणं तयार झालंय, दहा बारा फूट वाढलंय, कसं कटिंग करू, काय प्रोसिजर आहे लावायची, कटिंग कसं करायचं महत्वाचं.
मग आता कसं तोडू कसं लावू.
मग चला आता तुमचं बेणं कट चालू आहे तर तोच व्हिडिओ बनवून घेते एकदा.
हा आवर चल पटापटा मोजून घे, एवढे डोळे मोजून तू घरी जाय. तुराचा फोन आलता एक तर.
लगेच
हा दादूला आठवण येऊ राहिली तुझी.
त्याला ना परत झोप आली असं ना आता.
तीन,
तुला मोजायला लावलं नसतं, पण कसं आहे तू विसरली नाही पाहिजे डोळे कसे मोजावं लागायचे काय.
<laughs> चार. काम विसरलं नाही पाहिजे.
हां मग आता मी नाही का माय बे बेनं बाहेरून जाऊ पण शकतं, जातं पण, तरी मी का अजून मधून स्वतः तोडून हे करतो ना.
अहो शेतकऱ्याचं काम असं आहे, त्याला झोपेतून उठा जरी एखादं काम करायला लावलं ना चार वर्षांनी तरी तो करू शकतो. एक टाइम माणूस अभ्यास इसरण काय केलेला आहे चार वर्षापूर्वी, पण शेतकरी त्याचं काम इसर नाही नाही का ते काम कसं करायचंय म्हणून.
असं होय, चालेल मग आवर मग पटापटा.
मग चला आवरा. चला मंडळी बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. एवढे डोळे मुजून जाते घरी, पोरग वाट पाहू राहिलं. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि तृप्ती डेअरी फार्म तृप्ती फार्मर या युट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका. Bye bye.